काय काय डान्स करायचा आहे, पण ते काय झालं पत्रिका मला तर काय प्रत्येकाला फोन करणं व्हाय नाही, हे कर- ते त्यासाठी म्हणलं व्हॉट्सअपवर सगळ्याला पाठवा पत्रिका.
पप्पाला आणि सुटीला डान्स करायचा होता. हा, तुम्हाला तर कालच म्हणलं.
उद्या संध्याकाळी.
उद्या
चालतंय, ठीक आहे. आ, होय म्हणत जा ग तू माणसं नुसतं होय म्हणायचं काम करत जा की अग गाल तोडते का माझा?
भाऊ भाऊ सारखंच बोलायला कुणाला ऐकत नाही, कमी नाही.
नुसतं नुसतं होय म्हणायचं.
उद्या संध्याकाळी खरंच या वहिनी, काय?
होय म्हण.
येतो की. स्वयंपाक करून झाला, गहना पण घालून झाला आणि स्वीटी गेल्या देवाच्या पाया पडायला.
हॅलो.
आणि इकडं आता बांगड्या भरण्याचा कार्यक्रम चालू आहे बघा.
हा, नाही घरी तर नाही बुवा, आता आले दिसले इथं आता राहणार.
सगळ्यांची बांगड्या भरण्याची घाई चालू आहे मस्त इथं. आणि दुर्गा महाग लागली होती, दुर्गाला ह्यांनी पण देवाला घेऊन गेल्यात बघा त्यांच्या संग.
नाही नाही. हा, पण नाही आला इथं अजून.
सारा स्वयंपाक करून तयार आहे, भात पण शिजलाय आणि इथं आमटी करून पण तयार आहे बघा.
हा का, बर बर. तुम्ही कुठून बोलताय तर? हा का, हा हा, भारत वाघमारेच आहे तर. आता कार्यक्रमाचं चाललंय.
काय
हा, बस झालं.
आग ही अं, देव इथं हे
करतात इथं?
किती ठेवल्यात ती मग आल्या तपले किती का ठेवले?
जाणायचं करतात ना.
त्याला जाणार म्हणतात का?
हा हा, हे ठेवायचं का?
ह्याला हळदी वायाचं.
हळदी कुंकू देव ठेवल्यात आणि असं देवा लावल्यात करून बघा.
हा, ते नाही ठेवलं तसलं.
मग एवढंच बस का?
हा, हळदी कुकू टाकायचं त्याच्यावर.
कुंड, खारीक, बदाम, तांदूळ आणि पीस घेतल्यात बघा. आणि स्वीटी, राणी आणि ह्यांनी बघा देवाला गेली ते पाया पडाय. आता एवढ्यातच अजून येतात, म्हणजे आल्यात. आले बघा देवाच्या पाया पडून. जाताना काय व्हिडिओ घेतला नव्हता ह्यांचा देवाला, कारण जरा गडबड होते. अयो, तर स्वीटी आल्या बघा, देवाच्या पाया पडून आल्या स्वीटी. आणि आता ताई टाकणार तुकडा उतरून इकडं आणलाय.
सकाळ आम्ही चाललो आज तिकडं.
कुठं
विटला तिकडं पत्रिका वाटाय वेळाला.
झाल्या की पत्रिका वाटून.
वाचायचं तर पण हे राडा होता ना.
आता बसली राणी बांगड्या भरायला. ते सहा सहाच घेतल्या होत्या, तिला म्हणलं घाल ग बळच भरा म्हणलं, आता ह्याच्या तुझ्या लग्नातच घालायच्यात भर म्हणलं.
नको म्हणत होती, ह्यांनी बळच भरायला लावल्या ते. वय ग, एवढा बस का?
हा, आणि इकडं कोमलताई भरतात.
आ बघ की बसत्या तेवढ्या भर, जेवढ्या बसत्या तेवढ्या.
कोमलताईच्या बांगड्या भरून झाल्यात,
वहिनी का व, मेहंदी काढायची होती ना? अहो लूज घेतले त्या.
काढून ठेवणार आहे.
हा, लूज घेतलीच वहिनी बांगड्या. काढून ठेवायला वय. तुम्ही पण जेवण करून घ्या बरं का, तसं जाऊ नका.
राणी इकडं बघ, ताई इकडं बघा ना.
हा हा हा.
राणी
मस्त निघाय पाहिजे बघा, एक नंबर. एकच बांगड्या एकदम चांगले भरले बघा. एकच नंबर. नाही ना? हा हा, हात मऊ सुद्धा आहे उगा, काय टेन्शन नाही.
ह्यात राणी दुसऱ्या बांगड्या घालणार आहे खड्यांच्या, छान दिसल अजून.
चला भरते तिकडे ह्या बांगड्या.
तुम्ही तुम्ही परत स्वीटीला घातल्यानंतर.
हा आपण नंतर आ, नंतर बघू. आव गा. हो वहिनी इकडे.
परिवार, शिंदे परिवार आलेल्या माणसाचं म्हणजे हे ते करायला बोलणार असं होतं ते.
काय इथं येतो काम.
थांब थांब वाजतो.
मला नाही खायचं.
काय तर
माझं पहिलं दुखतंय.
सगळ्यांना कोणी एक त्याला सांगायचं तुमच्या कॉन्टॅक्ट मध्ये कोण आहे तर
आणि त्याची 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 आई बोलली, ती बोलली.
ठीक आहे, चालतंय. मी अकलूजलाच असते मी.
हा, काय झालं?
ते काय बोललं ह्याच्या आईला बाहेर काढलं का?
एखादा की तुझ्या आईला
मला वाटलं शिवी देताय काय काय माहिती असं म्हणायला लागलं.
तुझं काय मेंटल काय कळ नाही काय तुला?
डिलिव्हरीसाठी म्हणून मला इज्जत करा.
मी थोडं शिवी दिले, मी थोडं सांगते ते त्यांचं सा- बोललेलं, मी थोडंच काय म्हणलं.
मला काय कळतंय, समध्यांचा मान राखतो मोठा भाऊ आहे म्हणून.
नाही, बरोबर आहे की.
काय आता पैसेवाले आले तर ह्याच्याकडे ढकलतो.
आईला म्हणायचं ना, डा ये ये जोडलं असतं तर काय बिघडलं असतं
मोठा आहे का नाही?
पाच मिनिटांनी मोठा आहे.
तिथं.
करतो त्या पद्धतीने हँडल, त्याचा काय विषय नाही.
रात्रीच्या किती वाजले तू आता?
रात्रीच्या माझ्या आता साडे दहा.
साडे दहा वाजले.
हा.
बरं, काय करायचं हळदीचं सांग.
भाऊ म्हण.
अगं मी सांगते म्हणलं, तुम्ही माग सरला तर पण.
आमचे मित्र तुला सांगतो, आमचे मित्र तुला सांगतो, चहा प्याय गेलं, द- होडा चढ उठायचा, मी बी नाही रे मेस करणार, अरे माझ्याकडे आहे, माझ्याकडे समजायचं धावपळ.
हा.
हे आम्ही पाच सहा वेळा बघितलं.
हा.
ह्याने एक कर्जात लिस्ट काढली, मी एक काढली.
हा. द्यायला जा.
नुसतं तोड, अरे भाऊ तू माझं जीवन दिलं, मग मी कशाला आणि काय म्हणलं, तुझे कंडक्टर कर्जा लिस्ट घे.
हा, काढली की तुझी काढली
हे म्हणलं चहाचं जे बल म्हणजे बिल भरायला जे तोंडा पडूस तर तुम्ही करता ना, आणि ही एकदा भरून दाखवा की म्हणलं.
ही भरा एकदा. हा.
हा? हा, फोन पण उचला नाही आता. चहाचं तर चहावाला म्हणलं अलीकडे दिसत नाही ना तुमचे मित्र, तुम्ही काय कुठं नाही म्हणलं, जी ते आपापल्या मार्गाने.
चहाच पाजला बंद झाला.
म्हणलं काय करावं. असं एक किस्सा सांगतो तुला. काय केशव, मी <clears throat> पुण्याला लग्नाच्या आधी रूम करून राहत होतो. मग आमच्या पैसे तुला सांगतो, जे जे रूम घेतली ते तुला सांगतो, यायचा असा बसायचा, <laughs> पोरांना आज काय हा पोहे केलं वाटतंय.
माहिती मला.
हा मग आता त्याला सोडून कसं काय, घ्या आजोबा थोडं पोहे. मग हो यायचा, वास येते वाटतंय मटण, हा मटण घ्या थोडं खांडव, बघा कसं झालंय. अजून दुपारनं यायचा, हा काय पोरा मधल्या सुट हा वडापाव आणले वाटते, <laughs> ते टपूनच असायचा. मग आमच्यावर जगत होता ती, म्हणजे ती तुला सांगतो जेवण करणार, मग अधून मधून ती पण बनवायचा. त्याची म्हातारी आली गावात, पोरांना कोथमीर पाहिजे होती थोडी, कोथमीर कोथमीर न्यायचा.
हं.
परत मी काय म्हणतोय, कोरड्याच आहे का पोरांना शिल्लक राहिलं कोरड्याच द्या. आईला रूम मालक आम्ही का तीच समजत नव्हतं. मग विषय झाला, मग केशवला आम्ही आम्ही दोघांना म्हणलं आता करायचं काय, रूम मालक आहे शेवटी, हा भाड्याला पुढे माग करून भाडं पण एक तारखेला कचून उराव येऊन बसायचा पाठच, उठा म्हणायचं एक तारीख आहे, म्हाताऱ्याला दवाखान्याला पैसे लागतात, आता काय करावं.
हम्म. एक तारीख.
दोघांनी विचार केला आम्ही, म्हणलं ह्याचा कंड असा नाही जिरवायचा, हे म्हणायचा रूम सोडू, रूम सोडून नाही जमायचं म्हणलं, <clears throat> म्हाताराच कसा कटवायचा ते बघू म्हणलं.
हं. हं. म्हाताऱ्याचंच कटायचा विचार केला का?
हा माटवा मारायचा नाही त्याला. आला नेऊ दे म्हणलं, काय न्यायचंय तेवढा नेलं. आला एक तारखेला रूम भाडं मागायला. म्हणला रूम भाडं, म्हणलं केशव त्यातलं पैसे आण म्हणलं. केशवने आणलं. हे म्हणलं तुमचं तीन हजार रुपये होतं भाडं आमच्या रूमला. ही तीन हजार तर तुम्हाला सांगतो.
तर आता अकरा वाजल्यात आणि आता निघायचंय बारामतीला. एवढे कपडे धुतले सकाळपासून सगळेजण काम आवरत होतो बघा. लय ऊन लागतं या. अं, बाकीचे कपडे धुसतं साड्या वाळल्या, साड्या धुवून आधी वाळ्या टाकल्या त्या ह्याला म्हणलं तार वडून द्या खाली, हातालाच येत नव्हते. साड्या वाळल्या, अं, थोड्या थोड्या सुकल्या होत्या, मग तिकडं टाकल्या सावलीला पडायला लागल्या होत्या. तर आता धुवून टाकले इकडं वाळायला. एवढे कपडे बघा भरपूर होते बारके कपडे, ते बाकीचे तर अजून काय भिजवलेच नाही. तर म्हणलं आता जाऊ द्या, ते काय लग- लगेच लागत नाही. त्या म्हणलं राहू दे, ऊन लय लागते, राहू दे परत धुवू म्हणले. सगळे कपडे राहिलेले. तर आता जेवाय बसलं, जेवण करा हाका मारतात ताई बघ. इकडं बसल्यात भाऊ आणि सुटे. काय करताय सुटे?
हे केलंय ना,
डान्स करायचा होता दोघाला, काय झालं?
करायचंय की करायचं.
काय काय डान्स करायचा आहे, पण ते काय झालं पत्रिका मला तर काय प्रत्येकाला फोन करणं व्हाय नाही, हे कर- ते त्यासाठी म्हणलं व्हॉट्सअपवर सगळ्याला पाठवा पत्रिका.
पप्पाला आणि सुटीला डान्स करायचा होता. हा तुम्हाला तर कालच म्हणलं,
लग्नाला या म्हणलं.
हा, लग्नाला या सगळ्यांना सांगताय.
एवढ्या उन्हात फिरत होतात तुम्ही.
तो तिथं ठेवलेलं आहे ना. हम्म.
हम्म.
हा, उद्या संध्याकाळी इथं या.
तर आता दुपारच्या दोन वाजायला दहाच मिनिटं कमीत आणि एवढ्या उन्हातानाचं केशव भाऊजीने ताईंना चालवलंय.
काय केशव, उद्या संध्याकाळी वहिनी पिल्या इथं पाहिजेत, त्यांना सोडून तू
राहू द्या म्हणते पण नुसतं हेच लावलंय वाघ.
अगं घरी जायचंय,
माघारी जा.
हा
चला चला न चला न चला.
शिरड येत.
बसतो यालपाटत घालीत.
एवढ्या उन्हातानाचं चालवलंय.
मग जाऊ नको की, तुला कोण हेल्पड घाल म्हणतंय,
थांबा म्हणलं थोड्या वेळात, तीन चार वाजता
काय काय बोलतील का, जाऊ नको
जाऊ नको.
जा म्हणलं.
काय हे तर तुमच्या माग आहे का काय सांग बरं, जनावर फिनवार काय
हाय का हाय का हाय का हाय का?
जनावर नाही पण आता सगळं एवढं मोठं कार्य आहे की,
माझ्या माग जनावर आहे तिथं.
हा जाणार
मग तू जा की, ह्यांना कशाला नेतो या?
कोणाला भाकर तुकडा मला काय
आहे हाय की एवढे मोठे दोन तास दम निघा नाही तुम्हाला.
का हाताने करायची माहिती नाही का तुला?
मग ती नडी आडीला करत माणूस.
आणि मग नडाडच आहे म्हणायचं आता.
बरं असून ते चालतंय, ठीक आहे.
हा
बघू त्याच्याला संध्याकाळी.
हा, पिल्या मम्मीच्या पदर घेतलाय.
लेकर माझी दोन इथं सोडले ती, त्यांच्या सगळं सोपवलंय.
हा
चालवले होते म्हणलं राहू द्या कार्तिकला.
आयो
शहाण्यासारख्या माणसांवर सोपवलंय की सगळं.
कोणाला सोपवलंय?
मी म्हणलं लेकरांना ध्यान ठेव म्हणते ते काय की
लेकर लेकरांवर
कोणाला सोपवलंय म्हणलं?
लेकरांवर सोपवलंय कार्तिकेयन चकुली.
कार्तिकीन वर छकूवर
हा
कार्तिक चकुली इथं ठेवल्यात वहिनी, सगळं लेकरांवर सोपवलंय आता.
हम्म हम्म राहू द्या की.
त्यांना कमी जास्त तरी सांभाळतो.
हम्म. <laughs>
त्यांच्या राहू द्या का बांगड्या येतात का माघारी यायचं कशाला नेत राहू
कोणाच्या पुरणच्या? हा राहू दे की, उद्या मेहंदीत आल्यावरती परवाशी बांगड्या घाला, त्यांना छान वाटन.
राहू द्या की. राधू महाग लागली होती सकाळपासून, मग कार्तिकलाच राहू द्या म्हणलं, ऊन पण लागतंय मरणाचं.
उगं फुटायचे धन
आणि मग राहत्यान म्हणलं
चालवल्या का होय?
आणि तिने ठेवले त्या बॅगेत आणून काय करू मी?
एकामेकाच्या नादाने खेळत्यान सावलीला. मग पिल्ल्याला घेऊन चालल्यात बघा ताई आता. थांबा म्हणते, थांबून जा म्हणते, केशव भाऊजी कुठं दम खात्यात.
आणि तिच्यापाशी देऊ नका आता
ही कोणाच्या इथं?
जायचं न जायचं न कामच आहे म्हणतात
ती छकूच्या
चकुली असल्या घातल्या होत्या.
सारखं.
नव्हते तसले तिला हे दिदीला घातले.
ह्या नाही फुटायच्या ह्या गाडीत बसल्यावर.
बर
नको बाहेर राहू दे की, यायचंय की माघारी
ठेवते.
तेच की मग तुम्हीच चालवल्या होत्या.
उद्या संध्याकाळी माघारी या लवकर. काय?
हा चालतंय
हा नाही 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 संध्याकाळी, उद्या
संध्याकाळी नाही आलं तर सकाळी
हो द्या.
संध्याकाळी.
चालतंय, ठीक आहे. होय म्हणत जा ग तू, माणसं नुसतं होय म्हणायचं काम करत जा की आग गाल तोडते का माझा?
<laughs> भाऊ भाऊ सारखंच बोलायला कोणाला
नुसतं
बरं येतो उद्या
ऐकत नाही कमी नाही.
नुसतं होय म्हणायचं.
नाही, उद्या संध्याकाळी खरंच या वहिनी. काय
होय म्हण, हा होय म्हण,
येतो की
<laughs>
वाजा पिल्लू.
शब्द मान देते आपले शब्द खाली.
ठीक आहे बस.
पडून देत नाही आपलं कवाय.
चला बाय बाय कर. हा, बाय बाय.
उद्या संध्याकाळी ह्यांना आण काय.
जाऊ.
बाय कर, बाय कर.
ते पदार्थ रे घ्या टाका.
ऊन लय लागणार. आले सगळा.
चाललं बघा.
काय येतो.
हा, या या.
ऊन कसलं लागतं.
चला, आपली राहिलेली काम करायच्या, ती पॅकिंग केलंय ना, त्याच्यात खोबरं भरायचं
चला आता साड्या तर झाल्या पॅक करून. हा, त्यात तांदूळ आणि खोबरं. तर आता भाऊजीने नारळ फोडून दिला तर वाळलेलं. अयो पाय कसलं भाजतं रे बाबा. तर आता ते खोबरं आणि तांदूळ अं, त्या पिशवीमध्ये छोट्या छोट्या पुड्यांमध्ये भरायचं आणि पॅक करायचं आता मस्त. आणि संध्याकाळी आम्ही पण जाणार आणि उद्या नाही तर परवा दिवशी येणार असं.
आ
जा चालू सारखं.
इकडं बघा झालंय करून, ह्यांनी तर झोपलं, सगळं भरून ठेवलंय. आणि अक्षदा एक करायचा राहिलाय बघा.
अगं इकडे इकडे खोबरं, मी बाहेरच त्याला अपघात बसली या.
नाही नाही म्हणलं तरी ते एक एक
अगं हे तिथं कोपऱ्यात होतं, कोपऱ्यात कोपऱ्यात.
हा होतं, पण ती हे या खराब आहे, ती नको.
काम निघतंय बघा.
लई नाही घेतली, अर्धी तुकडे गेले.